काही काही लोकांना असं वाटतं, आता मी सुद्धा त्या युवा अवस्थेतून आलेलो आहे, मला सुद्धा वाटायचं आता हे लोक भाषणं करणार, आम्हाला बसवणार, तारतवणार, ऐकायचं नाही, सोडून द्यायचं. परंतु तुम्हाला सांगतो, वेळ निघून गेल्यावर आपल्याला समजतं आज आपला समाज हा संघटित होणं किती गरजेचं आहे. जेव्हा आपल्या समाजावर अन्याय अत्याचार होतो आणि आपण पेपरमधून किंवा टीव्हीच्या माध्यमातून पाहतो तेव्हा आपल्याला कळतं. गेले तेहतीस वर्ष नानासाहेब संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देश पिंजून काढतायत. त्याचं कारण असं आहे की समाज संघटित झाला पाहिजे. आता समाज संघटित झाला पाहिजे म्हणजे नक्की काय? प्रत्येकजण आपापल्या संसारामध्ये मग्न असतो. कोण माझं घर चालवायला येत नाही, मी तुमच्या घरी तुमचा संसार चालवायला येत नाही. परंतु संघटित होणं म्हणजे एवढंच आहे की समाज जेव्हा एका अत्याचाराविरुद्ध एकत्र जमतो आणि सर्वात जास्त संख्या ज्या समाजाची असते, शासन त्याची दखल घेतं. तुमच्या मागण्या असतील, तुम्ही दोघं जण गेलात, जास्तीत जास्त चौघ जण गेलात तरी तो अधिकारी तुम्हाला जास्त तिथे किंमत देणार नाही. परंतु जर तुमची मागणी योग्य असू द्या किंवा अयोग्य असू द्या, परंतु तुम्ही हजारोंच्या संख्येने गेलात तर निश्चितपणे त्या मागणीची दखल त्याला घ्यावी लागते. मान्य न करेल करेल तो नंतरचा भाग, पण दखल घेतली जाते. आणि आपल्या समाजाची दखल घेतली पाहिजे ही जर भावना तुमच्यामध्ये जिवंत ठेवायची असेल तर संघटित होणं गरजेचं आहे. आम्ही आधीपासून सांगतो की संघटित व्हा, संघटित व्हा, नाना सांगतात संघटित व्हा. आता आम्ही आमच्या संघटनेचंच सांगणार की राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून या. परंतु तुम्ही कुठेही असाल परंतु समाजाचं काम करत असाल तरी आम्हाला तुमचा अभिमान आहे. त्याचं उदाहरण आमची ताई इथं बसलेले आहे, पूजा कांबळे. मला अभिमान असं यासाठी वाटतो की समाजाचा कार्यक्रम आहे, मग संघटना बघितली जात नाही, म्हणून तुमचं जाहीर कौतुक केलं. खरं तर आमच्या संघटनेला तुमची गरज आहे, विचार करायचा आवश्यकता आहे की तुम अशा आणि महिलांची संख्या सुद्धा खूप आहे. म्हणजे निश्चितपणे नानांनी जे आम्हाला सांगितलं होतं पाच सहा वर्षापूर्वी की ज्या कार्यक्रमामध्ये महिला जास्त असतील समजायचं आपला समाज सुधारण्याच्या रस्त्यावर आहे, आणि मला त्याचा अभिमान वाटतो. मी महाराष्ट्रामध्ये फिरत असतो नानांच्या माध्यमातून, नानांच्या प्रभावाखाली, नानांची भाषणं ऐकून ऐकून तयार झालेलो आहे, कार्यकर्ता आहे नानांचा. परंतु तुम्हाला खरं सांगतो, अशा पद्धतीच्या महिलांचं संख्या मला कार्यक्रमात नव्हती दिसली, पण इथं मला एवढी संख्या आवडली. कारण काय, जिवंत आहे समाज. आणि वाघमारे साहेब तुमचं कौतुक करतो, तुमच्याबद्दल किती तक्रारी आल्या तरी त्याला आम्ही फुल्ली मारणार, कारण अशा पद्धतीचं काम तुम्ही संघटित करत आहात याचा मला अभिमान आहे आणि हे चालू राहू द्या. मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगतो, आजही सांगतो माईकवर, हा नको तो नको हे डोक्यातून काढून टाका, सगळ्यांना घेऊन चला. निश्चितपणे बघा तुमच्या मागे कारवान वागलेला असेल आणि ज्यावेळी माझा कार्यकर्ता मोठा झालेला असतो तेव्हा निश्चित मी मोठा होतो. पण आपण काय करतो, रामदास वाघमारेला कशाला नानांसमोर आणायचं, तो मोठा झाला तर माझं कसं होईल, ही जर भावना मी बाळगली तर मी कधीच मोठा होणार नाही. समाजामध्ये काम करत असताना आपण ज्या पदावर काम करतो ते पद आपल्याला जरी नानांनी असंच बहाल केलं असेल, खरं तर कर्तृत्व बघून दिलं जातं, पण काही काही नानामध्ये ठीक आहे करतोस ना कर, पण त्या पदाला न्याय देण्याचं काम सुद्धा आपण केलं पाहिजे. नाही न्याय द्यायचं काम केलं तर प्रयत्न तर केला पाहिजे. शंभर टक्के प्रयत्न आम्ही करणार. नाना तुम्ही जी जबाबदारी दिली, प्रत्येक पदाधिकारी, पूर्ण महाराष्ट्र समाजामध्ये जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांना संघटित केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. तुम्हाला आम्ही दाखवू की राष्ट्रीय चर्मकार महासंघाची संख्या ही लाखांमध्ये असेल फक्त पदाधिकाऱ्यांची. पण हे, हे कधी होणार, जेव्हा तुम्ही लोक सगळे एका हातात हात घालाल तेव्हा. नाही तर कारंडे साहेब आले की कोणतरी मला कोपऱ्यात घेते त्याच्याबद्दल सांगते, इकडून दोघं येतात त्याच्याबद्दल सांगतात. तुम्हाला वाटत असेल की चांगलं आहे, कारंडे साहेब माझं ऐकतात, मला आनंद होत नाहीये. ह्याचं कारण आहे पाच बोटं सारखी नसतात, मला पाचही समान आहेत. मला सगळे लोक पाहिजेत, सगळ्या लोकांना घेऊन जाणार आहे मी. या माध्यमातून मी वाघमारे साहेबांना एवढीच सांगेल, सर्व समाज बांधवांना एकत्रित करा, संग-, तुमची संख्या वाढवा, तालुका तालुक्यामध्ये नियुक्त्या करा. पुढच्या वेळी जेव्हा येईल तेव्हा या हॉलमध्ये जेवढी लोकं बसलेले आहेत तेवढी लोकं वेटिंगमध्ये दिसली पाहिजेत. एवढंच मी या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय.